नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता ना आम्ही चाललो आहे घाटकोपरला भावाकडे. तुम्ही मला सारख्या सारखी का जाते भावाकडे? आज ना माझ्याकडे पूजा आहे सत्यनारायणाची, जे घरगुतीच पूजा करतोय श्रावणातली, त्यासाठी आम्ही चाललो. मी आणि टिनूच चाललो आहे. जय बघू आला तर, आणि पप्पा त्याची संध्याकाळी येणार आहेत कामावर, तिथेच घाटकोपरला ड्युटी आहे त्यांची. चाललो आहे मग आज ना आम्ही तिथे आज राहणार आहे आणि उद्या येणार आहे. आणि आता ना नाश्ता करते टिनू, पाणीपुरी खाते. ते जाईपर्यंत खूप वेळ लागणार, मग मी भूक लागली आहे. टिनू ना नाश्त्यासाठी बघ पाणीपुरी बनवते, मला दिला आणि बनवणं बघा. अकरा वाजले. टिनूची तयारी झाली, निघाला तर कॅब बुक करते.
मम्मी मला लेट झालं.
माझंच नाव सांगते, माझी तर कधीच तयारी झालेली.
चल बाय. पटकन नाही येत हा बाहेर.
टिनूने बघा बॅग आणलेली मागे गोव्यावरून, मी वापरलेली राजस्थानला, मस्त. जास्त सामान हां जास्त सामान नाही ठेवू शकत.
नाजूक आहे पण ती जास्त सामान नाही ठेवू शकत. खूप शोधली तेव्हा.
कपडे सुकत घाल, कचरा मारलाय पण परत मारताना मग केस पडलेत.
नाही पुढे येतच जातच नाही हा ड्रायव्हर कधीपासून.
चल
कॅन्सल बिन्सल तर नाही ना करत आहे?
हे अडकवता येणार नाही का, पोचायला पाहिजे.
हां चल.
एसीचं बटन बंद आहे का बघ, एसीचं बटन बंद कर.
तोंड तुझं तर दिसणारच नाही.
माझं तोंड नाही दिसत ना, हां टिनूचं दिसतंय. इथे केक घ्यायला आलो आम्ही, आमच्या बिल्डिंग खाली अयंगर बेकरी आहे तिथे. कोणता घेतला दाखवूया, मामाने घ्यायचे. अरे माझा हातात आहे ना, हे असं आहे ना.
लांबून दाखवलं पुढे तर. ही आहे वाटतं बघ, ती नाही ती आहे.
थांब एक मिनिट, चल. थांबा जरा बसून दे मला. ट्राफिक आहे, वेळ लागतोय,
काय?
एवढ्यात पोचायला पाहिजे आम्ही.
हां हां हां.
हे बघा भावाच्या बिल्डिंगच्या इथे मी आलो शासकीय निवासमध्ये.
अरे नाही, पावसात खराबच.
हे केक पकड ना तर बाळा.
हे बघा, भावाच्या घरी मी आले आणि हे ना भटजी आहेत ना, ते आमच्या माझ्या माहेरचेच आहेत, म्हणजे नरडव्याचे मुंडले गुरुजी. ते मास्तर होते म्हणून त्यांना आम्ही गुरुजी बोलायचो. आणि हे ना खूप वर्ष म्हणजे बाबा होते ना तेव्हा पण ह्यांनाच पूजेला बोलवायचे. खूप जुनी ओळख आहे ह्यांची. आणि इथे ते ना विक्रोळीला राहतात, कन्नमवार नगरला.
एका ठिकाणी जाऊन आलो आणि आत्ता येऊन जरा आता मांडणी वेळ झाली.
हां हां हां. हम्म, हम्म.
भाऊ ना दरवर्षी ना सत्यनारायणाची पूजा घालतो श्रावणात, पण त्याने बोलवलं ना ते हे कधी पण नाही नाही बोलत, स्वतःचे काम बाजूला ठेवून लगेच येतात.
झालंय सगळं मांडून झालं ना.
रिटायर कुठल्या वर्षी नाही,
पनवेलला तू कुठे राहते आता?
जुईनगरला.
जुईनगर. आणि ही आपली ह्याला
हां.
निर्मल ह्याला
भांडूप
माव नाऊरला.
भांड नाव नाव
नाव नाव
तुम्ही आत्ताच इलास काय? आत्ताच इलास?
अरे झाला बरं, आठ दिवस झाला.
नाही नाही झाले अर्धा तास झाला.
हो हां हां.
स्वच्छ.
जेवण करते ताई. ही आमच्या पूर्वाची बहीण सीमा.
हा तो लालवाला आहे ना. नाही.
जेवण केलं?
थांबा, थांबा, थांबा.
अरे बापरे, जेवण केलं ताईने. आम्ही लेट आलो. हे काय आहे?
हे झालं ह्याची छोलेची भाजी, इकडे वरण बनवलं.
हां, वरण बनवलं. वा,
हे काय ही बटाट्याची, हे हा प्रसाद आहे.
एक वा, प्रसाद पण बनवला. हम्म, हम्म.
माझं नाव श्वेता.
श्वेता. हा, दोघी जणी दोघींनी जेवण केलं. आम्ही लेट आलो.
पुऱ्या करायचे.
हा, करू करू.
ए सतरा एवढं एवढं काय एवढं
आशीर्वाद आहे तुम्हाला.
आहेत ना
हो हो, आशीर्वाद नेहमी. कुठे पण मी गेले तरी यांना आशीर्वाद आहे माझा.
हो.
आता गाठ बांध.
झालं. गाठ बांधसर बघूया आशीर्वादाचा गाठ
गाठ लावूया. नाव पण मीच मारलेले पूजेत.
हो. हा हे हे करायला हवं ना तुपाचा दिवा.
नाव आता काय नाव पा पाचव्या नाव रोज
तो भुर्जीत
होय होय
बघता उठता नावं घेतो.
होय होय.
तुपाचा दिवा असो.
आता तुमचं काय होम मिनिस्टर मध्ये नाव आहे, ह्याच्यात नाव आहे. हा, आणि त्याची टोकं आपल्याकडे करून घाला.
हे
हा, त्याला कुठलं हरकत नाही. टोकं आपल्याकडे करायची गणपतीला घालताना. सावधान. दूर्वां गुलां समर्पयामी. बेलाचे पानं दोन ठेव. उमासुताय नमः. बिल्वपत्राणि समर्पयामी. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामी. नमस्करोमि. महागणपतये नमो नमः. ते गुळ खोबरं ठेवलंय का रे तिथे?
हो आहे. हो.
ठेवलंय ना? त्याच्यात दोन दुर्वा ठेवायच्या.
गुळ खोबरं इथे ठेवलं.
हा, ते हे बघ, ह्याच्यातल्या दुर्वा घे, त्याच्यावर ठेव.
तेव्हा तेव्हा तिथे ठेवलं ते
गुळ खोबरा हा.
आहे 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 ठेवलेलं आहे, बरोबर.
तिथे हा तिथे आहे. हा.
त्याच्यावर दुर्वा ठेव. डाव्या हातात पळी घेती, हातावर उजव्या पाणी घेतो आणि त्याच्या भोवती पाणी फिरवायचं. नैवेद्यम परी हातावर पाणी घे आणि असं भोवती फिरव तिकडे त्या गुळ खोबऱ्या भोवती.
हा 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 घ्या, हा पाणी घ्या.
प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. मध्ये पाणीं समर्पयामि. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापोषम हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि. अत्तराची बाटली ह्याच्यात कुठेतरी मगाशी बघितली वाटतं.
आहे.
हो हो, ती राहते. ही बघा, ही घ्या.
करोद्वर्तनम समर्पयामि.
गार्गी मम्मीला दाखवलंस का तू?
नाही नाही, गारगिरा नाही दाखवलं मी, आणलं नाही.
मिशोचा ब्लाऊज.
दाखव तिला, फोटो दाखव.
मम्मीचा.
हो.
अरे आणलं, दोनशेला घेतला.
तू बिलीव्हच नाही करणार.
काय बोलते?
हो.
कपडा पण मस्त आहे. दाखव थांब तुला. कैची घे.
ते पटकन ना, पापडाला वेळ नाही लागत.
होय होय, तापलेलं तेल आहे.
हा, तेल तापलेलं आहे ना ते. हा.
हे करतो. गुलाबजाम बनवले तिने.
देवाचं देवाकडे ठेवा, तिकडे कोणी पाणी सोडलं तरी चालेल. हा, गाईचं असेल त्याच्यावर एक फूल ठेवायचं.
हा ठेव.
ह्याच्यातलं हळद कुंकवाला फूल लावून गाईच्या पानावर ठेवायचं. काढले पानं का ती?
हा हा, तिकडेच.
हा, मग ते हळद कुंकू
तुळशीचं पाणी याच्यामध्ये.
गाईच्या पानाला ना?
गाईच्या पानावर हळद कुंकवाचं फूल ठेवायचं, म्हणजे ते द्यायला बरं.
हा.
हा ठेव, वर ठेव, भाताच्या मुदीवर ठेव. पाणी घे पळीने, हातावर घे. सत्यनारायण देवताभ्यो नमः. भक्ष्यभोज्य महानैवेद्यं निवेदयामि. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरा पुष्पहस्तमुख प्रक्षालन. लंबोदरं पीतांबर
मी ना मगाशी गाठ मारलेली म्हणून गाठ सोडताना मला त्यांना नाव घ्यायला सांगतायत.
मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार संजयरावांच्या रूपात मला भेटला उत्तम जोडीदार.
वा.
रामकृष्ण हरी.
जमते का? बाळा भटजी.
हा.
पूजा झाली, आता सगळ्यांनी जेवायला बसले. मी थंय बसलो.
आले.
हा
करा करा सुरुवात करा.
या ना तुम्ही. काय जागा पुरतं बरं वाटतं, मग अशी गरम झालं तिथे. गुलाबजामुन
हो आहे, भात आहे.
छान बनवलं.
आहे का? हा भात आहे. माझा चमचा देऊ का? हा बघ, हे बघ.
हर्षू, प्लेट बनव ना, प्लेट बनव.
कधी अडकलो नाही म्हणजे झाला, एवढी गर्दी आहे.
होय ना, आता तर गर्दी असतली. जा आता पण महिनाभर तरी बघू नको ना.
गेटवर होता मी निघालो बघितलं तर गेटवर होता.
पाहुण्यांना गप्पा मारतोय सगळेजण. हा एक आम्ही आता काय म्हणतात, तुम्ही कुठे यायचं आपल्याला ते शेगाव.
पाहुणे मंडळी सगळे जेवून गेलेत आणि आता मी ना झोपतोय. आम्ही थोडे जण बेडरूममध्ये आणि थोडे बाहेर झोपले. चला, गुड नाईट.
Good morning. सकाळचे ना दहा वाजून गेले. मी जरा आज ना लेट उठली, कारण आम्ही ना रात्री ना लेट झोपलो. सगळेजण, निर्मल गेली, छोटी बहीण गेली, संघर्षा आमची बाबू, टिनू लवकर उठून गेली मैत्रिणीकडे, तिची ती मैत्रीण होती बाजूला ना, म्हणजे तिथेच घाटकोपरा तिकडे गेली. मी नऊ वाजता उठले. तोपर्यंत उपमा बनव उठल्यावर मी ना उपमा बनवला, खाल्ला आम्ही. आणि आता म्हटलं चला गुड मॉर्निंग करूया. वेळ नव्हता, म्हणजे केस वगैरे काही मी विंचरले नव्हते, म्हटलं चला.
दुपारचे ना दोन वाजून गेलेत, मुलं सगळी जेवली ना, आता आम्ही जेवणार आणि संध्याकाळी घरी जाणार.
चला, बाप्पाचं आगमन होतोय, आवाज येतोय बँजोचा, बाजूलाच आहे इकडे.
नाही बघा, हा भात शिजतो.
हा बस बस बस, बस झालं गाडी.
गणपती आला यार.
चांगलं म्हणून
आता आम्ही निघतोय आणि आम्ही जातोय ना, पूर्वा बोलते R City Mall बघायला चला आमचा घाटकोपरचा. मग आम्ही R City Mallला चाललो आहे आणि बॅग आहेत म्हणतो इथे बघा तीन, माझी, टिनूची आणि ह्यांची. टिनू गेली मैत्रिणीबरोबर पिक्चर बघायला. मग बोललं बा भावाला बोलले की तू बॅग घेऊन ये तिकडे मॉलच्या बाहेर, आम्ही फिरून झालं. चला मी निघ तयारी काय नवीन कपडे मी आणले नव्हते, साडीवर आलेली आहे त्या कपड्यावरच जाते मी.
तुला कुठे नाही ना जायचंय? मी नाही जात.
म्हणजे प्लॅनमध्ये नव्हतं R City Mallचं, ते घरी तिथूनच घरी जायचं होतं.
हे बघा संध्याकाळचे ना साडेपाच झाले आणि आम्ही चाललोय रिक्षाने मॉलला.
तर चालू R City Mallला. ट्रॅफिक होता या साईडला. तिथे बघा किती भारी. हा त्याचं आहे.
बघा हा मॉलचा एंट्रन्स किती सुंदर आहे बघा, आजूबाजूचा परिसर पण बघा, खूप मोठा शॉपिंग मॉल आहे हा.
हा,
आणि हा घाटकोपर वेस्टला आहे.
रिक्षाने आम्ही आलो R City Mallला. मस्तच आहे. हो ना, हा ना, मस्त गार हवा सुटले. अरे यार, आम्ही इकडचं करतो, जबरदस्त आहे.
आज ना संडे असल्यामुळे ना आणि ना गणपती फेस्टिवलची ना ऑफर चालू आहे, त्यामुळे जास्तच गर्दी आहे. इथे ना वर्कशॉप चालू आहे, छोट्या मुलांना ना क्लेचा गणपती बनवायला शिकवतायत.
Call out, coupon call out, coupon call out. So I am giving away coupons uh, and for that I'm asking for different things that you might have. So I want someone.
काय हाय रे मॉल खरंच.
हम्म, छान आहे.
हा बघा, ग्राउंड फ्लोअरला क्रोमा ब्रँडचा ना मोठा शोरूम आहे. इकडे सगळ्यांना इलेक्ट्रॉनिक वस्तू भेटतात. आम्हाला काय घ्यायचं नाही म्हणून आम्ही आतमध्ये काय जाणार नाही, बाहेरूनच तुम्हाला दाखवतो.
एका वेळी तुम्ही सगळे जाऊ.
हे काय केलंय का?
ब्रिज बांधून ठेवलं, ब्रिज बांधलाय.
हो हो, ब्रिज आहे.
ते आले ना, सिलिंग सिलिंग.
हा हा, लहान मुलांसाठी मस्त आहे हॅमलीजमध्ये. खूप छान छान वस्तू आहेत. होय होय. हो अरे.
टेडी बिअरचे पण खूप व्हरायटी आहेत आणि खूप युनिक असे टेडी बिअर ठेवले आहेत.
हम्म.
यायचं का आतमध्ये?
हे बघा, आता मी आलो आहे ना किड्स एरियामध्ये. हे बघा, इथे ना छोट्या मुलांसाठी छान टॉय ट्रेन, टॉय बस आहेत. मुलं छान एन्जॉय करतायत बघा.
छान आहे मॉल, मस्त आहे.
मुलींसाठी ना छान छान कपडे आहेत बघा. मला ना टिनूची आठवण आली. टिनू असते तर नक्कीच घेतला नसता.
छान आहे ना हे, मला आवडलं. मस्त. हा पण चांगलं आहे. जाड आहे, छान आहे, आवडलं मला हे. प्राईस दोन हजार आहे. हा ना. हे बिगाचं पण छान आहे.
हे बघ, इकडे ना स्नो पार्क आहे. छोट्या मुलांसाठी तर खूपच छान आहे, पण ना खूप कॉस्टली आहे. ह्या मॉलमध्ये ना सुपर मार्केटपासून सगळ्या ब्रँडचे शोरूम आहेत आणि ए टू झेड तुम्हाला इथे पाहायला मिळणार. आता आम्ही ना घरी जायला निघालो. आम्हाला काय घ्यायचं नव्हतं, फक्त बघायला आलेलो. पूर्वा बोलली चल चल ताई, म्हणून आम्ही आलो. नेक्स्ट टाईम आम्ही ना येऊ आणि पूर्ण आपण ना मॉलचा एक व्हिडिओज बनवू.
आम्ही ना आता शेवपुरी खाल्ली बाहेर येऊन आणि आता स्टॉपवर बसलोय. भाऊ येतोय, बॅगा त्याच्याकडे दिल्यात ना, तो बॅगा घेऊन येतोय. आणि दमलो, पाय पण दुखले. तीन तास झाले आम्ही फिरलो, काय घेतलं नाही आम्ही, खूप महाग होतं. असं आम्हाला गरजेचं पण नव्हतं काय.
आला माझा बॅगा घेऊन.
हो ताई, हे घ्या पाणी प्या.
हां, पाणी आणलं. थांबा त्यांना दे.
या पहिलं ते.
हे बॅगा आणल्या ना.
चेंबूरला जाणार आहे बघतो तिकडे.
हो, अजून एक होती, तिसरी बॅग कुठे आहे?
पूर्वा पाणी पिलेस का?
चल बाय बाय. आम्हाला बस झालं, नको.
ठेवून दे ना, लागेल ते पाणी. काय फक्त वाटलं थोडं पाणी लागेल.
तू पिये ना.
वाटलं लागेल.
भावाला बाय बाय करून आता मी निघतोय आणि R City Mallचा ना व्हिडिओ आपण स्पेशल असा नक्कीच बनवू. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशाच नवीन व्हिडिओमध्ये किंवा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.